बुरंबी पंचकृषी शिक्षण संस्था संचलित दादासाहेब सरफरे विद्यालय आणि arts commerce junior college, Burambi Shivane, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे परिपूर्ण दालन. शैक्षणिक वर्ष 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. तालुकास्तरीय प्रथम क्रमांक. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. शाळेतील सुविधा: निसर्गरम्य परिसरात प्रशस्त व अत्याधुनिक भौतिक सुविधांयुक्त आकर्षक इमारत, विविध खेळांसाठी प्रशस्त क्रीडांगण, इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत सेमी इंग्रजी व संगणक शिक्षण, ई लर्निंग व डिजिटल क्लासरूमची सोय, प्रशिक्षित व तज्ज्ञ अध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, स्वतंत्र ग्रंथालय, शाळेच्या वेळेनुसार शाळेजवळून ST बसेसची व्यवस्था, विविध शालेय सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी बहुउद्देशीय प्रशस्त हॉल, संपूर्ण विद्यालय CCTV द्वारे नियंत्रण, कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाची सोय. आमची खास वैशिष्ट्ये: शैक्षणिक गुणवत्तेमध्ये तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर सातत्यपूर्ण उल्लेखनीय यश, आनंददायी व कृतीयुक्त अध्ययन अध्यापन, विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व त्यामधील उल्लेखनीय यश, कला व क्रीडा क्षेत्रांमध्ये सुयोग्य मार्गदर्शन व उत्तुंग यशाची परंपरा, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जादा मार्गदर्शन, वंचित व गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, अभ्यासात मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन, शालेय पातळीवर विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन व विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाला प्राधान्य, सहशालेय विविध स्पर्धा परीक्षेसाठी प्रोत्साहन, मार्गदर्शन व विद्यार्थ्यांचे उल्लेखनीय यश व त्याचप्रमाणे विविध सहशालेय उपक्रम. तर मग आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. संपर्क: मुख्याध्यापक प्रकाश विरकर, 9403144594 व तसेच 8329283528 व त्याचप्रमाणे मंगेश जाधव, 9890593514. धन्यवाद.